श्री मायाक्का देवीच्या दर्शनासाठी पायी चालत एक नवा आदर्श नवीन पिढीचा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. आज रविवार सकाळी साडेसहाच्या दरम्यान ज्योतिबा चौक बेळंकी येथे सात ते आठ तरुण हातात काठी, डोक्यावर टोपी असा पेहराव करून कुठेतरी चालत जात असल्याचे पाहून आमचे प्रतिनिधी यांनी चौकशी केली असता कवठेमहांकाळ येथील सात ते आठ तरुण चिंचली येथील श्री मायाक्का देवीच्या दर्शनासाठी जात असल्याची माहिती मिळाली. एक रात्र एक दिवस म्हणजे चोवीस तासात हे तरुण सत्तर किलोमीटर अंतर पायी चालत जाऊन कर्नाटकातील चिंचली येथील श्री मायाक्का देवीच्या दर्शनासाठी जात असल्याचे सांगितले. आजच्या जमान्यात एवढे अंतर चालत जाऊन देवीचे दर्शन घेणे याचा उद्देश काय, तर जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेली मुलाखत.
S T news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बेळंकी या ठिकाणी पहाटेचं साडेसहा वाजता काही तरुण आपल्याला भेटले, तर त्यांची चौकशी केली असता ते म्हणतात की कवठेमहांकाळहून चिंचणी चिंचलीच्या मायाक्का देवीसाठी ते चालत चाललेत. आणि आज आपण पाहतोय आत्ताच्या जमान्यामध्ये ही तरुण मुलं असे अं, देवाला चालत जाणे हे जरा थोडंसं दुर्मिळ दृश्य वाटलं, म्हणून मी थांबून या मुलांची चौकशी केली आणि खरोखर शहानिशा केली असता हे कवठेमहांकाळ तालुक्यातील तरुण आहेत आणि अं, श्री मायाक्का देवीच्या भक्तीपोटी हे मुलं सत्तर किलोमीटर एका दिवसात सत्तर किलोमीटर चालून जाऊन श्री मायाक्का देवीचं दर्शन घेत आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार, मोठ्यानं बोला.
नमस्कार,
तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिवकुमार कणशेट्टी.
बर, कवठेमहांकाळ टू चिंचली चालत जाऊन देवीला जाणं ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
अ, एक कलियुगामध्ये स हा कलियुगामध्ये सर्व तरुणांमध्ये एक अध्यात्माचं ज्ञान यावं आणि सगळ्यांनी आपले जे जुन्या प परंपरा आपल्याला शिकवल्यात लोकांनी, जे देवाला
व्हेरी गुड. मार्गाची गोडी नाही, भक्ती मार्गाची गोडी. हा,
हा भक्ती मार्गाची जी गोडी शिकवल्या त्या गोडीसाठी आम्ही कवठेमहांकाळ टू चिंचणी हे पायी मार्गाने चालत जातो.
आत्ताच्या जमान्यामध्ये आपण पाहताय कुठे तर पाच किलोमीटर जायमध्ये देवाला आपण बाईकवरनं जातो, मोठी गाडी घेऊन जातो. यातून तुम्ही तुमच्या वयोमानाच्या समाजातील सर्व तरुणांना तुम्ही काय उद्देश द्याल, काय संदेश द्याल?
मी सर्वांना असा उद्देश देतो की हा आपण आपण हे जे देवासाठी आपण जे चालत जातो त्या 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 ह्याच्याने आपल्याला शरीराला पण एक चांगल्या प्रकारचा व्यायाम होतो. तसेच जुन्या ज्या लोकांना आपल्याला परंपरा शिकवल्यात त्या परंपरा आपण जपण्याचा एक रूढी घालून दिल्यात त्या रूढी आपण जपण्याचा एक ह्याच्यातनं संदेश आपल्याला सगळ्यांना मिळतो.
म्हणजे रूढी घालून दिले.
आणि त्याचप्रमाणे सर्वांनी असे देवाला चालत गेलेल्याचं किंवा बैलगाडीनं प्रवास केलेल्याचं एक जुनी परंपरा आपण जपून ठेवून या पद्धतीनं आपण प्रवास करूया.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण पाहतोय आत्ताच्या जमान्यामध्ये अ, ह्या तरुण मुलांच्या मध्ये चालत जाऊन देवीचं दर्शन घेणं हे एक फार कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि त्याचा उद्देश त्यांनी सांगितला की देवीची भक्ती झाली आणि शरीराचा व्यायाम झाला, सगळं झालं. तर आता खरोखर ह्या जमान्यातील मुलांनी यांचा आदर्श घेऊन एक वेळ वर्षातून चालत जाऊन कुठल्याही तीर्थक्षेत्राला चालत जाऊन त्याचं दर्शन घ्यावं, म्हणजे सगळ्याच त्याच्या गोष्टीचा तणाचा, मनाचा आणि मनाची शांती मिळते, असा हा उद्देश या मुलांच्याकडून आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी मी थांबतोय. STN News मराठीसाठी बाळासाहेब गुरु, बेळंकी. स्टॉप करा. लाल.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.